महाराष्ट्रातील तमाम अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना या ठिकाणी मी आवाहन करते की आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपला आवाज मोठ्या प्रमाणात दाबायचं काम प्रशासन करतंय. वस्तुस्थिती अशी आहे की आपलं मा म्हणणं जे आहे, सरकारनं दिलेली आश्वासनं सरकारने पाळली नाहीत आणि ही खरी वस्तुस्थिती घेऊन आपण लढत आहोत. त्यामुळे या कुठल्याही दबाव तंत्राला तुम्ही बळी पडू नका. आज या ठिकाणी सुप्रीम कोर्टाचे आदेश वाचायला सरकारला दोन वर्ष झालं वेळ नाही. हायकोर्टानं आदेश दिले मोबाईल दिवाळीच्या आधी द्या, त्याची प्रक्रिया करायला प्रशासन ढिलेपणा करतंय आणि अनेक आश्वासनं दिलेली पाळली जात नाही. महागाई प्रचंड प्रमाणावर वाढली आहे आणि फक्त वीस टक्के मानधनवाढ केली हे सगळ्या जगाला सांगून जणू काही कुपोषणाला आपण जबाबदार आहोत अशा प्रकारचं वातावरण केलं जातंय. गेल्या अनेक वर्षापासून आपली मागणी आहे की सरकार पोषण आहारासाठी प्रति लाभार्थी फक्त आठ रुपये देत आहे. मला सांगा, या आठ महागाईच्या काळात कुठली बचत गट असेल, कुठली एजन्सी असेल, आठ रुपयात काय मिळतं? अहो साधा वडापाव देखील मिळत नाही, एक अंड देखील मिळत नाही. आणि त्यामुळं आपलं म्हणणं आहे पोषण आहाराची रक्कम वाढवा. ही सगळ्या मागण्या ज्या आहेत त्या त्या प्रत्यक्ष त्याच्याबद्दल चर्चा न करता जणू काही अंगणवाडी सेविका कुपोषणाला जबाबदार आहेत अशा प्रकारे चोराच्या उलट्या बोंबासारखं सरकार बोलतंय. आणि त्यामुळं भगिनींनो, सत्य आणि न्यायासाठी लढाईसाठी कणखर व्हा आणि या सगळ्या गोष्टीला भीक घालू नका. आपल्यातल्या ज्या कमकुवत महिला आहेत त्यांना देखील ठामपणे सांगा, शेवटी आपल्याला ही लढाई ही आपल्याला जनतेसाठी लढायची आहे. पोषण आहाराच्या मध्ये वाढ झाली पाहिजे आणि ही योजना रसरशीतपणे सरकारनं राबवली गेली पाहिजे. भीक दिल्यासारखी आणि कशी तरी जाहिरात करण्यासाठी राबवायची ही योजना नाही, तर खऱ्या अर्थानं महिलांचं आणि बालकांचं सक्षमीकरण करणं, त्यांचं पोषण होणं यासाठी रसरशीतपणे आणि चांगल्या हेतूनं राबवायची योजना आहे आणि आपण त्यासाठी कटिबद्ध आहोत याची आपल्याला जाणीव आहे. त्यामुळं लढा, संघर्ष करूयात, विजय आपलाच आहे, घाबरून जाऊ नका. बघू आपण की दोन लाख महिलांची एकजूट ही सत्य आणि न्यायासाठी आहे, सर्वसामान्य गोरगरिबांच्या जनतेसाठी आहे. कोरोना काळात आपण बघितलं की महागाई वाढलेली असताना गोरगरीब जनता अंगणवाडीतला आहार कधी मिळतो म्हणून किती आतुरतेनं वाट बघत आहे. त्या गोरगरिबांच्या डोळ्यात बघा, त्यांना आजही अंगणवाड्या पाहिजेत. आज आपण देखील त्याच्यासाठी कटिबद्ध आहोत. कोरोना काळात कोणी बाहेर पडत नसताना आपण अंगणवाड्या उघडून सगळ्यांना पोषण आहार पुरवलेला आहे आणि सरकारनं हे लक्षात घ्यावं एवढीच या ठिकाणी विनंती करते.